हा, नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. हा डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचा स्मृतिदिन आणि ते भारताचे पहिले कृषीमंत्री होते. त्यांनी सत्यशोधक चळवळीत सुद्धा फार मोठं योगदान दिलं होतं. त्याचा परामर्श घेणारा एक लेख माझ्या एका पुस्तकात आहे. गाडगे बाबा, बाबासाहेब आणि भाऊसाहेब असं त्या पुस्तकाचं शीर्षक आहे. यात गाडगे बाबा यांच्यावर दोन लेख आहेत, बाबासाहेब आंबेडकरांवर दोन लेख आहेत आणि एक लेख भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांवर आहे. आणि या तीनही, चारही, पाचही, सहाही लेखामध्ये या तिघांचाही संबंध कसा होता, तिघांनी एकमेकाला मदत केली होती, कोणत्या प्रकारची मदत केली होती, त्याची माहिती या लेखांमध्ये आली आहे. यातल्या एका लेखाचा फक्त परिचय या ठिकाणी करून घेऊया. त्या लेखाचं शीर्षक आहे डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि सत्यशोधक चळवळ. पंजाबराव देशमुख हे भारताचे पहिले कृषीमंत्री होते आणि बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे पहिले कायदेमंत्री. दोघांचाही संपर्क सतत होता, कोणत्या ना कोणत्या कारणाने. एकतर दिल्लीला तर ते एकत्र होतेच, पण महाराष्ट्रात आल्यावर सुद्धा त्यांनी एकमेकांना त्यांच्या त्यांच्या कार्यात मदत केली आहे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट की भाऊसाहेब पंजाबराव देशमुख अतिशय गरीब अशा कुणबी घराण्यातून आले होते. त्यांच्याकडे काही पैसा नव्हता, पण तरी त्यांच्या वडिलांनी त्यांना पैसे गोळा करून इंग्लंडला पाठवलं. त्या काळात इंग्रजांचे राज्य होतं आणि बहुतेक तरुणांचं एक स्वप्न होतं की आपण ICS ही पदवी घ्यावी, म्हणजे इंडियन सिव्हिल सर्व्हिस असं त्याचं नाव होतं. आता IAS म्हणतो आपण, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस असं त्याचं नाव आहे. तर अशी पदवी घेतली की उच्च पदावर कोणाला जाता येत असे, म्हणजे सत्ता गाजवता येत असे. पण भाऊसाहेब पंजाबराव देशमुख इंग्लंडमध्ये गेले, पण त्यांनी ICS पदवीसाठी काही प्रयत्न केला नाही. उलट आपण कायद्याचं शिक्षण घेतलं पाहिजे, म्हणजे आपल्याला इंग्रज सरकारच्या विरोधात लढता येईल, आपल्या लोकांची बाजू मांडता येईल, अशा प्रकारचा लोक कल्याणाचा विचार त्यांच्या मनात आला आणि त्यांनी बॅरिस्टर ही पदवी मिळवली. 21 जानेवारी 1925 या दिवशी त्यांना बॅरिस्टर पदवी मिळाली. या वर्षीच्या जानेवारीमध्ये म्हणजे 21 जानेवारीला या गोष्टीला 100 वर्ष झाली आहेत. म्हणून या दृष्टीने आपण या घटनेकडे पाहिलं पाहिजे की त्यांची आठवण करताना त्यांनी केलेलं कार्य किती मोठं होतं. आणि विशेषतः दुसरं त्यांचं महत्वाचं कार्य जे आहे विद्वत्तेच्या क्षेत्रामधलं, त्यांनी एक प्रबंध याच काळात लिहिला. म्हणजे 1923 ते 1925 हे 2 वर्ष त्यांनी वैदिक साहित्यातील धर्माचा उगम आणि विकास, the origin and development of religion in Vedic literature, म्हणजे वेदामध्ये जो धर्म आहे त्या धर्माचा उदय कसा झाला आणि विकास कसा झाला त्याबद्दलची इत्थंभूत माहिती, साधी माहिती नाही तर संशोधन. आता हे संशोधन त्यांनी जे केलं त्याला मदत करणारे दोन मोठे विद्वान होते, AB Keith यांनी वैदिक मॅथॉलॉजी या विषयावर ग्रंथ लिहिलाय आणि दुसरे ए मॅकडोनल, हे दोन्ही माणसं जगभर वैदिक साहित्याच्या अभ्यासासाठी प्रसिद्ध आहे. या दोघांनी त्यांना मार्गदर्शन केलं आणि दोघांच्याही प्रस्तावना या ग्रंथाला आहे. हा ग्रंथ Amaravati विद्यापीठाने साधारणतः 37-38 वर्षापूर्वी प्रकाशित केला. त्याचं मराठी भाषांतर डॉक्टर आनंद पाटील जे कोल्हापूरचे आहेत त्यांनी केलं. आता हा ग्रंथ सगळीकडे उपलब्ध आहे. त्याच्या आधी नागपूरला जे रामटेक ला कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ होतं, त्या विद्यापीठाने संक्षिप्त रूपांतर त्याचं प्रकाशित केलं होतं. समो अयाचित हे जे तिथले हस्तलिखिता अधिकारी होते नागपूर विद्यापीठातले, त्यांनी हे केलं. अशा तऱ्हेने हा ग्रंथ खरं म्हटलं म्हणजे खूप आधीच प्रकाशित झालेला आहे. पण या ग्रंथाचं दुर्दैव असं की त्यावर अजूनही चर्चा, चिकित्सा, भाष्य, समीक्षा अशी अजूनही झाली नाही. एक कुल महाले नावाचे इतिहासाचे प्राध्यापक Amaravati ला शिवाजी महाविद्यालयात होते. ते पुढे औरंगाबाद विद्यापीठात गेले, तिथे ते इतिहास विभाग प्रमुख झाले. त्यांनी मात्र या ग्रंथावर एक लेख लिहिला होता. त्या ग्रंथाचा समावेश वीर उत्तमराव मोहिते पाटील यांनी जे कृषी क्रांतीचा विधाता पंजाबराव देशमुख हा ग्रंथ लिहिला, चरित्र ग्रंथ, त्यामध्ये त्यांच्या लेखाचा सारांश आहे. आणि अजूनही त्या ग्रंथावर पाहिजे समीक्षा झाली नाही. आता हे महत्वाचं कार्य त्यांचं आहे. हे ज्या काळात झालं त्याही काळाला आता यावर्षी 100 वर्ष होत आहेत. आपण यापूर्वी मिथक साहित्य आणि संस्कृती या माझ्या पुस्तकाबद्दल बोलताना तो ग्रंथ अर्पण केला आहे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांना, यासाठी कारण त्या ग्रंथाला यावर्षी 25 वर्ष झाली आहेत म्हणून त्या अर्पण पत्रिकेत त्या ग्रंथाचा उल्लेख आहे आणि त्या शताब्दी वर्षाचा उल्लेख आहे. आणि या पुस्तकाला ब्लर्ब लिहिलं, जे पाठराखण केली आहे डॉक्टर आहा साळुंके सरांनी, आणि त्यांनी त्या स्पष्टपणे म्हटलं आहे की एखाद्या ग्रंथाची शताब्दी साजरी होते आहे म्हणून त्यासाठी ग्रंथ अर्पण करणं हा प्रकार मला भावला आणि त्यामुळे मला हे लिहावंसं वाटलं. अशा तऱ्हेने हे वर्ष भाऊसाहेब पंजाबरावांच्या एका वेगळ्या कार्यावर प्रकाश टाकणार आहे. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख जेव्हा बॅरिस्टर होऊन Amaravati त आले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की सर्वसाधारण लोकांसाठी शाळा अस्तित्वात नव्हत्या त्या ठिकाणी. ते ज्या शाळेत शिकले 1876 मध्ये गव्हर्नमेंट अकॅडमिक हायस्कूल या नावाने जी आता प्रसिद्ध शाळा आहे, तिचं अगदी सुरुवातीचं नाव 1876 मध्ये हिंदू हायस्कूल होतं. नंतर तिचं नाव मराठा हायस्कूल झालं आणि बहुतेक मराठा हायस्कूल झालं असतानाच भाऊसाहेब पंजाबराव देशमुख त्या शाळेत शिकले. अख्ख्या विदर्भात एकच शाळा त्या काळात होती, Amaravati हे महत्वाचं गाव होतं. आणि त्या ठिकाणी विदर्भ महाविद्यालय नावाचं एक महाविद्यालय आहे, त्याला आता विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था या नावाने ओळखलं जातं. पूर्वी त्याचं नाव किंग एडवर्ड कॉलेज होतं. त्या ठिकाणी त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण घेतलं. म्हणजे Amaravati जिल्ह्यातल्या पहापळ नावाच्या गावात राहणाऱ्या एका खेड्यातल्या शेतकऱ्याच्या मुलांनी अशा तऱ्हेने शिक्षण घेऊन इंग्लंडपर्यंत भरारी घेणं ही मोठी घटना होती त्या काळाच्या मानाने. आणि त्या काळात रामराव देशमुख नावाचे एक फार जमीनदार गृहस्थ होते, ते तिथे शिकायला गेले होते, ते राजकारणात पुढल्या काळात होते. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी अशा तऱ्हेने बॅरिस्टर सारखी पदवी घेऊन आणि डिफिल नावाची पदवी घेऊन ते जेव्हा आपल्या Amaravati त आले, विदर्भात आले, महाराष्ट्रात आले, तेव्हा त्यांनी तिथे एक शाळा काढली. Amaravati ला रेल्वे स्टेशन जे आहे त्या रेल्वे स्टेशन पाशी एक शाळा आहे, शिवाजी मराठा हायस्कूल म्हणून ती प्रसिद्ध आहे. आणि त्याच्या खाली लिहिलं असतं की स्टेशन ब्रँच, म्हणजे शिवाजी मराठा हायस्कूल या नावाने दोन शाळा Amaravati मध्ये आहेत. एक कॅम्प नावाचा जो भाग आहे मोर्शी रोडवर, त्या भागात शिवाजी मराठा हायस्कूल आहे. आणि दुसरं हे जे पहिली शाळा ज्याला म्हणता येईल पंजाबराव देशमुखाची, ती स्टेशन ब्रँच. तर त्या शाळेला भिंती नव्हत्या, तट्ट्याच्या भिंती उभारून वर टीन टाकून मुलांना शिकवण्याकरता स्वतः पंजाबराव देशमुख हाती खडू घेऊन शिकवत असत. म्हणजे एक बॅरिस्टर झालेली व्यक्ती सर्वसाधारण माणसांसाठी शिक्षक झाली आहे, पण त्यांच्या ज्या खडूफळा या दोन शस्त्रांनी मात्र मोठी क्रांती केली. पुढे शिवाजी शिक्षण संस्था त्यांनी स्थापन केली. त्या शिक्षण संस्थेच्या अनेक शाखा विदर्भात आहे, विदर्भाच्या बाहेर सुद्धा आहेत, शाळा आहेत, महाविद्यालय आहेत आणि इंग्लंडमध्ये लंडन या शहरामध्ये त्याचं वसतिगृह आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी ज्याप्रमाणे रयत शिक्षण संस्था स्थापन केली, त्याचप्रमाणे विदर्भात भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी शिवाजी शिक्षण संस्था स्थापन केली. ही जी प्रेरणा पंजाबराव देशमुखांना झाली त्यामागचं कारण असं की इसवी सन 1899 हे वर्ष या नोव्हेंबर महिन्यामध्ये कोल्हापूर संस्थानचे राजे राजर्षी शाहू छत्रपती यांच्यावर ब्राह्मणांनी बहिष्कार टाकला होता आणि त्याला वेदोक्त प्रकरण या नावाने ओळखलं जातं. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला शिक्षण मिळालं पाहिजे जसं शाहू छत्रपतींना वाटलं तसं पंजाबराव देशमुखांना सुद्धा वाटलं. पण त्याला एक महत्वाचं कारण घडलं की शाहू छत्रपती यांनी बुलढाणा जिल्ह्यातला खामगाव या ठिकाणी एक मराठा शिक्षण परिषद घेतली होती. त्या मराठा शिक्षण परिषदेमध्ये मराठ्यांनी का शिकलं पाहिजे आणि मग आपण स्पर्धा करताना ब्राह्मणाशी जर होत असेल तर ते कशी केली पाहिजे आणि जे काही आपण विधी करतो धार्मिक विधी वगैरे त्यात ब्राह्मणांचा सहभाग करून घेऊ नये, आपणच आपले विधी करावेत, अशा प्रकारचा क्रांतिकारक विचार मांडला होता. तेव्हा हे जे शिक्षण परिषद झाली तेव्हा भाऊसाहेब पंजाबराव देशमुख हे इंग्लंडमध्ये होते, पण आल्यावर त्यांना त्याचा वृत्तांत कळला आणि त्यांनी शाहू छत्रपतींच्या या भाषणापासून प्रेरणा घेतली आणि शिवाजी शिक्षण संस्था स्थापन केली. तर नंतरच्या काळात 30 मे 1920 हे वर्ष फार महत्वाचं आहे. इथे नागपूरला अखिल भारतीय बहिष्कृत समाज परिषद पार पडली होती शाहू छत्रपतीच्या अध्यक्षतेखाली. त्यात त्यांनी धर्माच्या विरोधात जो प्रचलित धर्म आहे त्याच्या विरोधात जो काही एल्गार पुकारला होता, रणशिंग फुंकलं होतं, त्याचं अध्यक्षस्थान शाहू छत्रपतींनी भूषवलं. हुबळीला सुद्धा अशा तऱ्हेने 27 जुलै 1920 रोजी एक अशीच परिषद झाली होती. ब्राह्मणेतर सामाजिक व राजकीय परिषद तिला म्हणतात. त्याचे अध्यक्षपद शाहू छत्रपतींनी भूषवलं होतं. या सगळ्या घटनांचा परिणाम आपल्या पंजाबराव देशमुखावर झाला आणि त्यानिमित्तानं शिवचरित्राकडे लक्ष वेधलं गेलं सगळ्यांचं. त्या काळामध्ये भगवा झेंडा नावाचा एक सिनेमा Amaravati च्या प्रभात टॉकीजमध्ये लागला होता. भालजी पेंढारकरनी हा सिनेमा बनवला होता. तो सिनेमा पाहिला पंजाबराव देशमुखांची स्वीय सचिव, पर्सनल सेक्रेटरी उत्तमराव मोहिते पाटील देवासला जेव्हा पंजाबराव देशमुख तिथल्या संस्थांमध्ये दिवाण म्हणून कामाला गेले होते तेव्हा त्यांचे स्वीय सचिव ते होते आणि दौलतराव गोळे होते. तर उत्तमराव मोहिते पाटील जेव्हा तो सिनेमा पाहायला गेले तेव्हा त्यांना पडद्यावर असं दाखवलं गेलं, दिसलं की शिवाजी महाराज हे रामदासांच्या पाया पडतायत. म्हणजे भगवा झेंडा या सिनेमात शिवाजी महाराजांचे गुरु रामदास म्हणून चित्रित केलंय, हे चुकीचं आहे. म्हणून तेव्हाच पुढे बसलेल्या उत्तमराव मोहिते पाटलांनी त्या सिनेमाचा पडदा फाडला. पडदा फाडल्यामुळे सिनेमा बंद पडला, गोंधळ झाला, पोलिसांना बोलवलं गेलं. पोलीस त्यांना अटक करून घेऊन जात असताना भाऊसाहेब पंजाबराव देशमुख अनायासे त्याच मार्गाने जात होते. त्यांनी पाहिलं की आपला जो स्वीय सचिव आहे, आपला मित्र आहे, त्याला अटक झाली आहे. त्यांनी त्याच ठिकाणी पोलिसांना थांबवलं, त्यांची जमानत घेतली, कोर्टात केस लढले आणि जिंकले आणि त्यांना वीर ही पदवी दिली. म्हणून उत्तमराव मोहिते पाटील यांचा उल्लेख वीर उत्तमराव मोहिते पाटील असा करण्यात येतो. तर अशा तऱ्हेने म्हणजे इतिहासाच्या क्षेत्रात सुद्धा त्यांनी मोलाचं योगदान दिलंय. भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि गाडगे बाबा यांच्या संबंधाचा एक किस्सा या ठिकाणी सांगणं मला आवश्यक वाटतं. जेव्हा पहिल्यांदा कृषीमंत्री होऊन Amaravati ला भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आले तेव्हा त्यांच्या स्वागताची तयारी लोकांनी केली होती. गाडगे बाबा हे फाटके कपडे घालून राहायचे, गोपाला गोपाला देवकंद गोपाला म्हणून ते परिसर झाडत राहायचे. त्यांना कुठून तरी माहिती मिळाली की भाऊसाहेब येणार आहे, तर ते त्याच परिसरात, आज Amaravati ला गाडगेनगर नावाचा एक भाग आहे ज्या ठिकाणी गाडगे महाराजांची समाधी आहे, तर तिथे मोर्शीकडे जाणारा किंवा नागपूरकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर पंचवटी चौक आहे. आता हे नाव अलीकडलं आहे, त्या काळात ते नाव नसेल, कारण तिथे एक हॉटेल आहे पंचवटी नावाचं, त्यावरून ह्या चौकाला नाव पडलं. तर बाजूला ते एक शिक्षण महाविद्यालय आहे आता आहे, तेव्हा तर मैदान होतं. तर तो परिसर स्वच्छ करत करत गाडगे बाबा गोपाला गोपाला देवकन गोपाला अशा तऱ्हेने भजन करीत होते. आणि जशी गाडी भाऊसाहेब पंजाबरावांची त्या ठिकाणी आली, लोक स्वागतासाठी सज्ज होते, तेव्हा गाडगे बाबा गेले समोर आणि त्यांनी पंजाबराव देशमुखांच्या पाया पडले. गाडगे बाबा पंजाबराव देशमुखापेक्षा 20 वर्षांनी मोठे होते, तरीही पंजाबराव देशमुख जे कार्य करतायत, शेतकऱ्यांसाठी कार्य करतायत, शिक्षणासाठी कार्य करतायत, त्याचा सन्मान म्हणून गाडगे बाबांनी अशा तऱ्हेने त्यांना वंदना दिली.
आणि बराच काळ म्हणजे पंजाबराव देशमुख हे दिल्लीलाच राहत असत, कारण ते केंद्रीय कृषीमंत्री होते, जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळात ते होते. त्यामुळे मग त्यांची बरीच कामं सांभाळणारी काही मंडळी Amaravati त होती. त्यातलं एक श्रद्धानंद वसतिगृह नावाचं एक वसतिगृह होतं. तर हे वसतिगृह जे होतं ते गरीब विद्यार्थ्यांसाठी होतं, अनाथ विद्यार्थ्यांसाठी होतं, ज्यांना आईवडील नाही आहे, बेवारस अशा मुलांसाठी वसतिगृह होतं. तर ते वसतिगृह पाहायला गाडगेबाबा एकदा गेले, तर तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्या मुलांच्या हातात भाकरी आहे, त्या भाकरीवर तिखट चटणी टाकली आहे, भाजी टाकली आहे आणि ते कसं तरी कोपऱ्यात बसून जेवतायत. म्हणजे त्यांना जेवायला ताट आणि वाटी सुद्धा नव्हती. हे लक्षात आल्यावर ते पटकन त्यांच्या मित्राकडे गेले. रामनाथ बियाणी नावाचे त्यांचे मित्र होते, फार दानशूर होते. त्यांना सांगितलं की मला 50 ताट आणि 50 वाट्या आणून द्या. आणि मग त्यांनी त्या विकत घ्यायला लावल्या आणि श्रद्धानंद वसतिगृहातल्या मुलांसाठी ताट आणि वाट्या गाडगेबाबांनी आणून दिल्या. म्हणजे पंजाबराव देशमुखांच्या कार्यात अशा तऱ्हेने गाडगेबाबांचाही फार मोलाचा सहभाग होता. गाडगेबाबांनी जे काही मोठं प्रबोधन केलं आणि त्या प्रबोधनाचे परिणाम महाराष्ट्रावर, महाराष्ट्राबाहेरही झाले, तर त्याला कारणीभूत पंजाबराव देशमुखांचं त्यांच्याशी जे काही साहचर्य होतं. म्हणजे एक बॅरिस्टर झालेली व्यक्ती आणि दुसरीकडे गाडगेबाबांना शिकायलाच मिळालं नाही. म्हणजे दोघांमध्ये कमालीचं अंतर होतं, पण दोघांच्या मनात जी कणा होती सर्वसामान्य माणसाबद्दल, त्यामुळे ते एकमेकाला मदत करत होते. ज्याप्रमाणे भाऊसाहेब पंजाबराव देशमुख बॅरिस्टर होते, तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही बॅरिस्टर होते. तेव्हा दोघांमध्ये सख्य होतं. भारतीय राज्यघटनेच्या निर्माणामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा फार मोठा सहभाग होता. त्याची नोंद फारशी घेतली जात नाही. एवढंच नव्हे, घटना समितीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांना सहभागी करून घेण्याकरता पंजाबराव देशमुखांनी स्वतः पुढाकार घेतला होता. कारण काँग्रेस आणि बाबासाहेबांचं मुळीच जमत नव्हतं, पण बाबासाहेबांनी एवढा शिकलेला माणूस त्या काळात कोणीच नव्हतं. अशा माणसाचा उपयोग देशाला झाला पाहिजे यासाठी पंजाबराव देशमुखांनी स्वतः पुढाकार घेतला आणि त्यांना घटना समितीत आणलं आणि पुढे ते कायदेमंत्री झाले. कायदेमंत्री झाल्यावर सुद्धा जी काही कलमं त्या काळात घातली गेली घटनेमध्ये, त्यातही भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा सहभाग होता. विशेषतः 340 कलम, या कलमाची चर्चा वारंवार होते. ओबीसीच्या आरक्षणाचं हे कलम आहे. या कलमासाठी जे काही जनजागरण केलं भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी, त्यातून हे कलम उगवलं. पुढे मग SC साठी, ST साठी हे नंतरची कलमं आहेत. तर अशा तऱ्हेने भारतीय राज्यघटनेत ही कलमं टाकल्यामुळे पुढे मंडल आयोग लागू करता आला किंवा पुढे आता आरक्षणाचा ज्या मुद्दा येतो तेव्हा तेव्हा ओबीसीच्या मागासलेपणाची चर्चा होते, त्याच्या मागे जी प्रेरणा आहे ती भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांची आहे. याबद्दल त्यांनी जवाहरलाल नेहरूंचंही मत बदलवलं होतं, ते काही तयार नव्हते ओबीसीना आरक्षण द्यायला. मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात मागासलेपण तेव्हाही होतं, आताही आहे. कारण त्या ठिकाणी शेती जी होते ती फारशी होत नाही, कारण पाऊसच कमी पडतो. तर ह्या मागासलेपणाची जाणीव ही पंजाबराव देशमुखांना होती. म्हणून त्यांनी तिथल्या लोकांना सभा घेऊन सांगितलं की तुम्ही सगळे आता शिक्षणाकडे वळा आणि त्यातल्या त्यात तुमच्या टीसीवर कुणबी लिहा. विनायकराव पाटील नावाचे त्यांचे मित्र होते, तेही त्यांच्या या कार्यात सहभागी होते. परभणी म्हणा की नांदेड की ह्या सगळ्या परिसरामध्ये ज्या काही शिक्षण संस्था पुढल्या काळात उभारल्या गेल्या तर त्याला कारणीभूत विनायकराव पाटील आहेत. तर यांनी या ठिकाणी शिक्षण व्यवस्था आणली, पण त्यांच्या टीसीवर कुणबी हा शब्द मात्र त्यांना लावता आला नाही. कारण मराठ्यांना अहंकार होता, आपण तर उच्चवर्णीय आहोत, आपण कुणबी कशाला स्वतः मानायचं. कुणब्यांना ते हीन लेखत होते. पण भाऊसाहेबांचं म्हणणं आहे की मराठा नावाची काही जात नाही आहे, कुणबी नावाची जात आहे, शेतकरी जात आहे. हाच अशाच प्रकारचा प्रचार त्यांनी बिहारमध्ये केला आणि बिहारमधल्या लोकांनी स्वतःच्या नावापुढे जी काही जात त्यांची ओबीसी मधली ती लिहिली. त्यामुळे पुढल्या काळात मोठ्या प्रमाणात मंडल आयोगाचा जो अंमल झाला कर्पुरी ठाकूर यांच्या निमित्ताने, तर त्यालाही प्रेरणा पंजाबराव देशमुखांची होती. Amaravati ला अंबादेवी संस्थान आहे, त्या संस्थांमध्ये अस्पृश्यांना प्रवेश नव्हता, बाहेरूनच त्यांना दर्शन घ्यावं लागे. कारण त्या काळात जे महार, मांग, चांभार किंवा भंगी हे जे होते त्यात महार आणि मांग हे प्रमुख अस्पृश्य जातीचे लोक. चांभार तर काही स्वतःला अस्पृश्य मानत नाही, पण त्यांना बाकी लोक अस्पृश्य मानतात. तर सगळ्यांना प्रवेश मिळावा यासाठी जे आंदोलन केलं, मंदिर प्रवेश आंदोलन, ते भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांनी केलं. आणि या कार्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना खूप मदत केली. दोनदा बाबासाहेब आंबेडकर Amaravati ला त्यासाठी आले होते, दोन मिटिंगा झाल्या. त्या ठिकाणी इंद्रभुवन थिएटर नावाचं एक ठिकाण आहे. आता त्या ठिकाणी रहिवासी लोक राहतात, थिएटर काही राहिलं नाही. पण बालगंधर्वासारख्या एका मोठ्या कलावंतावर ज्या कर्ज झालं होतं ते कर्ज फेडण्याचं काम अमरावतीकरांनी केलं. त्या इंद्रभुवन थिएटरमध्ये त्यांची अनेक नाटकं झाली. त्याच इंद्रभुवन थिएटरमध्ये 1927 मध्ये ज्या सभा झाल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली, मंदिर प्रवेश सत्याग्रह, आणि ते बाबासाहेबांनी हाती घेतल्यामुळं किंवा त्यांच्या येण्यामुळं हे आंदोलन महाराष्ट्रभर पसरू शकतं, करायचं भारतभरही जाऊ शकतं, या भीतीपोटी दादासाहेब खापर्डे तिथले फार मोठे वकील होते, लोकमान्य टिळकांचे ते सहकारी होते, त्यांनी पुढाकार घेतला आणि मग इतरांनाही प्रवेश त्या मंदिरात झाला. पण तरीही देवीचं जे गाभारा आहे आणि इतरांच्यामध्ये त्यांनी कठडं लावणं सुरू केलं. आजही ते कठडं आहे, आजही इतरांना प्रवेश मिळत नाही. आता 4-5 दिवसापूर्वी रामनवमीला जे वर्धेला एक प्रकरण घडलं, रामदास तडस तिथले माजी खासदार होते, त्यांना सुद्धा तिथल्या राम मंदिरात प्रवेश मिळाला नाही. ही 2025ची गोष्ट आहे, 4 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, 5 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. म्हणजे आजही लोकांची मानसिकता काही बदलली नाही, कारण त्यांच्या गळ्यात जानवं नाही. एवढ्या कारणाने तिथल्या भटजींनी, तिथल्या पुजाऱ्यांनी त्यांना प्रवेश नाकारला. पुढे ती मोठी घटना झाली, त्याच्या बातम्या झाल्या, मग ट्रस्टींनी माफी मागितली. माफी मागून प्रश्न मिटत नाही, मानसिकता बदलली पाहिजे. जे भाऊसाहेबांनी साधारणतः 100 वर्षापूर्वी केलं, तर आता 100 वर्ष होतील, 1927ची घटना आहे, म्हणजे 2 वर्षांनी याही घटनेला 100 वर्ष होतील. तर भाऊसाहेबांचं हे काम फारच महत्वाचं आहे. शैक्षणिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात बाबासाहेब आंबेडकरांसोबत त्यांनी खांद्याला खांदा लावून लढले आणि त्यातल्या त्यात बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वतंत्र मजूर पक्षाचे ते कार्यकर्ते होते, ते निवडूनही आले. अशा तऱ्हेने या दोन महामानवांनी एकमेकांना मदत केली. गाडगेबाबाही त्यात फार महत्वाचं व्यक्तिमत्व होतं. त्या तिन्ही लोकांचं स्मरण आज आपण यासाठी करतो. लवकरच 14 एप्रिल बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती उत्सव आहे, तेव्हा सुद्धा भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांची आठवण केली जावी, त्यांचा विसर आपल्याला पडू देऊ नये, यासाठी मुद्दाम आपण त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्याकरता या ठिकाणी जमलो आहोत. आपण सर्व हे ऐकता आहात त्याबद्दल अतिशय आनंद मला होतो आहे. तर भाऊसाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.